शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. आता पेरणीचं सीझन चालू होणार आहे थोड्या दिवसात, तर हे टोकन यंत्र प्रत्येक शेतकऱ्याला लागणार आहे, जेणेकरून आपल्याला मजूर बघायची गरज पडणार नाही. तुम्ही सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा, सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्या इकडं कापूस लागवड आहे, ती पण ह्याला एक नंबर पेरू शकता तुम्ही. सहा इंचापासून पार साडेचार फुटापर्यंत ह्याने मॅक्झिमम लागवड करता येते, कमीत कमी सहा इंचावर. तर आता बऱ्याच टोकन यंत्र मार्केटमध्ये मिळत आहे, तर लोकल कोणतं आणि ब्रँड कोणतं याच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, पूर्ण शेवटपर्यंत पहा. तुम्हाला बी मेळ लागेल की तुम्ही ब्रँड घेतलाय का लोकल घेतलाय का फसवणूक झाली. तर हे पाहू शकता या दोन्ही मधले आपल्या फरक काय असतो हे एक पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर मेन मध्ये तुमची जी टोकन यंत्र आहे ब्रँड मध्ये तुम्हाला बेरिंग पाहायला भेटणार. हे बघा, ह्याच्यामध्ये इथं बेरिंग आहेत, इथं इथे बेरिंग असतात, हे बघा इथे बेरिंग आहे. परत त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँड मध्ये हा काच भेटतो तुम्हाला, हे पाहू शकता. इथं तुम्हाला बाकीचे जर लोकल मध्ये घेतलं तुम्ही तर इथं तुम्हाला ह्या अशा फायबरच्या क्लिप दिसणार आहेत. हे बघा, या फायबरच्या क्लिप आदळून आदळून पडून जाऊ शकतात आणि हा एकदम किरकोळ असते ही प्लेट, व्हर्जिन मटेरियल वगैरे नसतं. जर तुम्ही ह्यावर काय आदळ इथं सपोर्ट नसल्यामुळे हे डायरेक्ट क्रॅक होऊ शकतं आणि ह्या बॉडीची किंमत खूप महाग जाते. ह्याच्यावर कसं आहे, हिला जे ह्या बॉडीला जी वर्जनिटी आहे, ही मजबूती आहे तीच ह्याला येते ही काचाची प्लेट असल्यामुळं. परत दुसरं म्हणजे हा जो तुमचा फायबरचा डब्बा आहे आपला बियाणं टाकायचा, हा लोकल मध्ये तुम्हाला फायबरचा येऊन जाईल. हे बघा, हा एकदम एबीएस मटेरियलचा आहे, एकदम कडक मटेरियल आहे, जेणेकरून ह्या डब्यावर तुम्ही उड्या मारल्या तरी तुमचं हा डब्बा तुटणार नाहीये. तुमचं साठ पासष्ट किलो वेट जरी असलं ह्या डब्या उडी जरी मारली तरी हा फुटणार नाही, हा पण फुटणार नाहीये. परत ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पाहू शकता, इथं जे आपल्या अलीकडली डाय आहे ही सुद्धा याला फायबरची येते. ह्याला हे पाहू शकता, इथल्या कॅप सुद्धा तुम्हाला बाकीच्या टोकन यंत्रासारख्या फायबरच्या येत नाही. हे बघा, हे प्युअर एबीएस वर्जिन काच आहे हा. हा ब्रँड मध्ये एवढाच असतं की मटेरियल हेवी येतं. परत हे पाहू शकता, ह्याच्यामध्ये मेन विशेष आहे की हा खास व्हिडिओ बनवला आहे, हे झूम करा आधी. हा जो गिअर सिस्टम आहे एवढा मोठा, जेणेकरून शेतकऱ्यांना विनाकारण हा एक जर गिअर तुटला तर हा मार्केटमध्ये भेटत नाहीये. तुम्ही कोणत्याही डीलरला कॉन्टॅक्ट करावा, हा गिअर भेटतो का विचारा. सहजासहज कंपनीकडे सुद्धा एवढं म्हणजे हा मटेरियल बनवते तरी सहजासहजी कंपनीकडे हा गिअर मिळत नाही. मग जर हा गिअर तुटला तर तुमचं टोकन यंत्र विनाकारण बसून राहू शकतो तो पार्ट ज्या त्या डीलरकडे येईपर्यंत. तर हा ब्रँड मध्ये काय आहे, असं सिस्टम पूर्ण हे नवीन अपडेट मध्ये बंद केलेलं आहे. हे पाहू शकता, कुठंच गिअर नाहीये ह्याला, हा एकच गिअर आहे हा जो इथं आहे तो. हा जे आपली डाय आहे, जे आपल्या दाताची डाय आहे ती याला लागली तर बी पडतं. हा एकच गिअर आहे, हे पाहू शकता, पूर्ण सिस्टम हे बंद केलेलं आहे. हे बघा, मी फिरून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याला नो मेंटेनन्स मशीन आहे, हेच ब्रँड आहे नो मेंटेनन्स. गिअरचं वगैरे मेंटेनन्स हे पाहू शकता किती मोठे गिअर दिलेले आहेत ह्याला. हे पाहू शकता इकून पण ह्याला गिअर दिलेले नाहीत हे बघा. परत त्याच्यामध्ये जे अजून दाखवतो, हे विशेष म्हणजे हे ब्रँड असल्यामुळे रिव्हर्स फॉरवर्ड आहे. आता तुम्ही चलवताय हे ते पुढे ढकललं रनिंग मध्ये रिव्हर्स जरी ओढलं तरी खराब होत नाहीये. हा तुमचं लोकल मधला खराब होणार लवकर, कारण हा रिव्हर्स फॉरवर्ड नसतो, हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे. परत ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या डाय येणार दाखवतो तुम्हाला लोकल ब्रँड मधला फरक लगेच. हे बघा, ही डाय आपली ब्रँड ह्याची आहे आणि ही जी डाय आहे ही आपल्या लोकल टोकन यंत्राची आहे. हे बघा ही डाय आणि ही डाय, हे बघा फरक. ह्याला कोणताही स्क्रू वगैरे एकही येत नाही. ह्याला अलीकून दोन स्क्रू, हे पलीकून दोन स्क्रू. आता प्रत्येक कंपनीचं बी सारखं नसतं, नंदिनी असेल, कबड्डी असेल, ह्या जे कापसाचं बी सारखं नसतं, काहीचं बारीक मोठं राहतं. ह्याला तुम्हाला स्क्रूवर ऍडजस्ट करता येते. हा स्क्रू लूज केला तर हा गॅप मधला हा वाढतो, आवडला तर कमी होतो. तसं ह्या साध्या लोकलच्या टोकन यंत्राला नसतं हे. ह्याला डायरेक्ट एखादी एक प्लेट अडकलेली असते. हे बघा या कुठे इथं मार्च उचकून तुम्हाला बाहेर काढली ती पूर्ण डायरेक्ट निघते, हे कमी जास्त होत नाहीये. आणि ह्या मटेरियल मध्ये भरपूर फरक आहे. एकदम लोकलचं मटेरियल येतं साधं फायबर आपलं, एकदम व्हर्जिन फायबर राहतं. परत तुम्ही ह्याच्यामध्ये बघायला गेलात तर खूप चेंजेस ह्याच्यामध्ये मटेरियल मध्ये बघायला भेटणार, I S I non I S I. परत ही मजबूती अशी दिलेली की उड्या मारून सुद्धा हा तुमचा बॉक्स फुटणार नाही, काय होणार नाही. परत ब्रँड मध्ये तुम्हाला हे स्टीलचे दात येणार, जेणेकरून तुमचा चिकूल लवकर लागणार नाही आणि गंजणार बी नाही. लोकल मध्ये तुम्हाला फक्त स्टीलचं पॉलिश मारलेलं असतं, कालांतराने हे चलून चलून निघून जातं, परत ते गंज पकडू पकडू तुमचा चिकूल जास्त त्याच्यामध्ये धरतं. परत मेन मेंटेनन्स तुमचं गिअरचं मेंटेनन्स आहे. परत हे जे फायबर मधात दिलेलं आहे हे पाहू शकता, ही डाय ही फायबरची दिलेली ही बघा. आणि ह्याच टोकन यंत्राची त्याच जागेवरची आपण डाय काढूयात. हे पाहू शकता, ही वरची काढली आहे, ही बघा फरक लोकल मध्ये. ही डाय तुम्हाला कंपनीला साठ पासष्ट रुपयाला बनते, हा व्हर्जिन मटेरियलची. ही एक दहा पाच रुपयाला बनते. म्हणजे हा एकदम ब्रँड मध्ये ह्याच्यामध्ये फरक राहतो. हे बघा हे मटेरियल किती लवचिक आहे, हे लवकर लूज होऊन आदळून आदळून पडून जातं. त्या मटेरियलला तुम्ही मोठ्या ट्रॅक्टरवर जरी घातलं ह्याला असं सफाईचं ठेवून तरी हे क्रॅक होणार नाही, मटेरियल एवढं मजबूत आहे, गॅरंटी सांगतो. परत हे म्हणजे हा सीड बॉक्स आणि हेच मटेरियल ओरिजिनल नाहीये, तर बाकीची ही जी डाय आहे त्याची जर एक दोन इंचावर कमी जास्त करायचं असलं तर शक्यतो आपल्या इकडे कोणी करीत नाही, सहा सहा इंचाच्या गॅपने चेक करतात. हे मटेरियल सुद्धा एकदम एबीएस मटेरियल आहे, पाहू शकता, तुम्हाला दाखवतो ब्रँडचं मटेरियल.
हे पाहू शकता आपण एवढं आदळ ही आपली पहिली डाय आहे. पाहू शकता ही सेम तिच्यासारखी डाय, कुठं क्रॅक सुद्धा झालेलं नाही आणि कुठं उरलेली सुद्धा नाही. हे बघा तुमच्या देखत काढतो. हे खाली एकदम आपलं सिमेंट आहे, खाली काय पुट्टा वगैरे नाही टाकलेला किंवा काय. हे बघा काय झालंय का हे इथून सुद्धा बघा, ह्या इथून उरली का तर हे बघा एक ह्या दोन डाय झाल्या. प्रत्येक डाय दाखवतो तुम्हाला. हे बघा कुठंच उरली नाही डाय, ही आपली ओरिजिनल पहिली आहे. परत ह्या सीड बॉक्स हे पाहू शकता, ह्या बॉक्स आहे हे बघा. ह्या सीड बॉक्सवर उड्या मारल्या तरी हे पाहू शकता कुठं क्रॅक झालाय का. हे बघा, हे बघा कुठं उरल्या सुद्धा दिसत नाही तुम्हाला. हे बघा तरी इथली सपोर्ट पट्टी इथली प्लेट काढली होती आपण बघायला, तरी सुद्धा हा कुठूनच क्रॅक झाला नाही, सपोर्ट नसून क्रॅक झाला नाहीये. परत एका साईडनी नाही तर दुसऱ्या साईडनी पण आपण ह्याच्या उड हे पाहू शकता ह्या काचाला काहीच नाही. ह्या हे पाहू शकता पन्नास साठ किलो वजन आहे माझं पूर्ण ह्या काचावर टाकलेलं आहे. ह्याला कुठं सपोर्ट नाही तरी अजून क्रॅक झाला नाही. झूम करून दाखवा, हे बघा कुठंच काय झालेलं नाही. हेच आहे आपलं ब्रँड टोकन यंत्र. हे बघा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि टोकन यंत्र खरेदीसाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. धन्यवाद.